नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तुम्ही शिव मंदिराच्या आत महादेवांच्या दर्शनासाठी जातात तेव्हा बाहेर nandi bail असल्याचे पाहिलेच असेल. तुम्ही कोणत्याही मंदिरात गेलात तरी तुम्हाला शिव मंदिरात शिवांच्या मूर्तीसमोर nandi बैलाची मूर्ती पाहायला मिळतेच. आपण मंदिरात गेल्यानंतर आधी नंदीच्या मूर्तीचे दर्शन घेतो आणि मग नंतर महादेवांच्या गाभाऱ्यात जातो. परंतु असं का असतं असा कधी तुम्ही विचार केला आहे का? तुमच्यापैकी अनेक जणांना हा प्रश्न पडलासुद्धा असेल. nandi हे भगवान शंकराचे वाहन आहे असे म्हटले जाते, म्हणून असेल असं कदाचित सगळ्यांना वाटत असेल. परंतु शिव आणि नंदीच्या नात्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? आणि nandi नेहमी महादेवांकडे तोंड करून का बसलेला असतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग जाणून घेऊया की भगवान शिवांच्या मंदिराच्या समोर nandi का बसलेला असतो. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून या आणि एक लाईकसुद्धा करा. तर जेव्हा आपण महादेवांच्या मंदिरात जातो तेव्हा आपली नजर शिवलिंगासमोरील असलेल्या नंदीवर पडते. म्हणजे महादेवांच्या आधी आपल्याला नंदीचे दर्शन होते. तसेच नंदीच्या कानात आपण आपली इच्छा देखील सांगतो. आता नंदीविषयीच्या दोन पौराणिक कथा आहेत. एक म्हणजे शिलाद मुनींची कथा आणि दुसरी म्हणजे समुद्र मंथनाची कथा. चला आता आपण पहिल्यांदा समुद्र मंथनाची कथा पाहूया. यातून आपल्याला कळेल की nandi भगवान शिवांचा प्रिय कसा बनला. पौराणिक कथेनुसार देव आणि दानव यांमध्ये समुद्र मंथनाच्या वेळी समुद्रातून बाहेर पडलेल्या वस्तूंवरून भांडण झाले. अशा स्थितीत समुद्र मंथनाच्या वेळी बाहेर पडलेले विष पिऊन भगवान शंकरांनी जगाचा उद्धार केला आणि या दरम्यान विषाचे काही थेंब जमिनीवर पडले तेव्हा नंदीने हे थेंब आपल्या जिभेने चाटले आणि नंदीचे हे प्रेम आणि आसक्ती पाहून शिवाने नंदीला महान भक्त ही पदवी दिली. त्याचवेळी लोक शिवाला नतमस्तक होण्यासोबतच त्यांची पूजा करतील असेही त्यांनी वरदान दिले. या कारणामुळेच आपल्याला शिवलिंगाच्या मूर्तीसमोर नेहमी नंदीची मूर्ती पाहायला मिळते. एवढेच नाही तर भगवान शंकराने नंदीला मंदिरात आपल्यासमोर बसण्याचे वरदान सुद्धा दिले. जिथे nandi वास करतील तिथे भगवान शंकरही वास करतील असे सांगण्यात आले. त्यामुळेच प्रत्येक शिवमंदिरात नंदीची स्थापना करून त्यांची पूजा केली जाते.
ही होती एक कथा. आता याबद्दल अजून एक कथा आहे, ती म्हणजे शिलाद मुनींची. ती सुद्धा आपण जाणून घेऊया. शिला मुनींनी आजन्म ब्रह्मचर्याचे पालन केले होते, परंतु एका वेळेस त्यांना अचानक मनात विचार आला की यामुळे माझे वंश तर राहणारच नाही, म्हणून त्यांनी इंद्रांकडून पुत्र मागितला. परंतु इंद्र त्यांची ही पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करू शकत नव्हते. इंद्रांनी शिलाद मुनींना सांगितले की तुम्ही शंकराची आराधना करा, तुमची इच्छा ते पूर्ण करतील. शिलाद मुनींनी तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले आणि पुत्रप्राप्तीसाठी आपली इच्छा सांगितली. तेव्हा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल असं महादेवांनी सांगितलं. एके दिवशी आपल्या आवारात चालत असताना त्यांना वाटेत एक गोरं गोमटं बाळ सापडलं. ते बाळ जेव्हा त्यांच्याकडे गेलं तेव्हा आकाशवाणी झाली, याचे संगोपन कर, हा मुलगा तुझं आयुष्य सुखसमृद्धीने भरून देईल. मग शिलाद मुनींनीही ते स्वीकारलं आणि त्या लहान बाळाला घेऊन ते गेले आणि त्याचे नाव त्यांनी नंदी असे ठेवले. नंदी म्हणजे नंद, नंदू, आनंद असा त्याचा अर्थ होतो. नंदी अभ्यासात आणि विद्या शिकण्यात खूप हुशार होता आणि त्याचप्रमाणे तो अत्यंत आज्ञाकारी सुद्धा होता. एके दिवशी शिलाद मुनींच्या आश्रमात दोन साधू आले. त्यांचे नाव मित्र आणि वरुण असे होते. शिलाद मुनींनी त्यांची राहण्याची आणि सेवा करण्याची जबाबदारी नंदीकडे दिली होती. त्यांनीही एकदम व्यवस्थितपणे ती पार पाडली. जाताना दोन्ही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला, परंतु नंदीला आशीर्वाद देताना ते थोडेसे कचरले. ते सगळं शिलाद मुनींनी पाहिलं. जेव्हा साधू बाहेर निघत होते तेव्हा नंदीपासून लपवून त्यांनी त्या दोघांना आपली शंका विचारली. त्यावर ते साधू म्हणाले की आम्ही नंदीला शतायुषीचा आशीर्वाद देऊ शकत नाही, कारण त्याचं आयुष्य कमी आहे. हे ऐकून शिलाद मुनींना रडू कोसळले. इकडे ते नंदीने चटकन ओळखले आणि त्यांना विचारले की काय झाले. पण बराच वेळ गेल्यानंतर शिलाद मुनींनी घडलेले सगळं नंदींना सांगितले. आपले आयुष्य कमी आहे हे ऐकून काळजी करण्याऐवजी नंदी जोरजोरात हसायला लागला. मग शिलाद मुनींना हे पाहून आश्चर्यच वाटले. नंदी म्हणतो, तुम्हाला साक्षात महादेवांनी दर्शन दिले होते ना, मग मी पण त्यांना प्रसन्न होऊन त्यांच्याकडे आशीर्वाद मागतो. असं म्हणून नंदीने महादेवांची उपासना करायला सुरुवात केली.
nandi हुशार असल्यामुळे महादेव त्यांना लगेचच प्रसन्न झाले. त्यांचे ते विराट रूप पाहून नंदी भारावून गेला आणि त्यांनी काहीच न मागण्याची इच्छा त्यांच्या मनात आली. तरी नियमानुसार त्यांना काहीतरी मागावेच लागणार होते. म्हणून नंदी म्हणतो की मला तुमच्याजवळच राहायचं आहे आणि ते पण कायम. हे ऐकून महादेव त्यांना म्हणतात की माझ्याकडे असलेला बैल मरण पावला आहे, तू त्याच्या जागेवर आजपासून राहशील, तू माझे वाहन बनशील आणि समस्त गणांचा मुख्यही तूच राहशील. भगवान शंकरांनी उमाच्या संमतीने नंदीला संपूर्ण गण, गणेश आणि वेदांसमोर गणांचा स्वामी म्हणून अभिषेक केला. अशा प्रकारे नंदी हा नंदीश्वर झाला. नंदीचा विवाह मारुताची मुलगी सुयशाशी झाला होता. भगवान शंकरांचे असे वरदान आहे की जिथे जिथे नंदी राहतील तिथे तिथे ते देखील राहतील. तेव्हापासून नंदी बैलाच्या रूपात महादेवांजवळच असतो. आता या दोन कथा ऐकल्यानंतर तुम्हाला नंदी महादेवांचंच वाहन आहे का, किंवा प्रत्येक मंदिरासमोर नंदी का असतो आणि आधी आपण नंदीची पूजा का करतो हे तर तुम्हाला कळलंच असेल. तरी काहींना हा सुद्धा प्रश्न पडला असेल की मग नंदी मंदिराच्या नेहमी बाहेर का असतो, तो आत का नाही राहत आणि नेहमी ते मंदिराच्या समोरच का बसतात? त्याचं कारण असं की नंदी आपल्या इष्टदेव म्हणजेच महादेव नेहमी त्यांच्या डोळ्यासमोर असावेत असं त्यांना वाटतं, म्हणून ते नेहमी महादेवांच्या मंदिराच्या समोरच बसतात. आणि बाहेर का बसतात तर महादेव विवाहित आहेत आणि जरी शिव मंदिरात भगवान शंकरासोबत माता पार्वतीची प्रतिमा नसेल किंवा ती असो किंवा नसो, परंतु अर्धनारेश्वराच्या रूपात ते नेहमी सोबतच असतात. आणि याच कारणामुळे नंदी गाभाऱ्यात किंवा मंदिराच्या आत स्थापन करत नाही, कारण नंदीच्या इष्टदेवासोबत नंदीची माता पार्वतीसुद्धा तेथे विराजमान असते. तर मंडळी, ही होती नंदीबद्दलची आणि भगवान शंकरांच्या नात्याबद्दलची छोटीशी माहिती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि मला याबद्दल आधी माहीत होते का तेही सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.